श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्ताहो, आज आपण प्रारंभ करत आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 1 अर्थसहित पवित्र पारायण. हा ग्रंथ फक्त वाचनासाठी नाही, तर स्वामी समर्थांच्या कृपाशक्तीचा सजीव अनुभव देणारा दिव्य मार्ग आहे. अध्याय 1 मध्ये स्वामींच्या तेजोमय रूपाची महिमा आहे, त्यांच्या अवतार कार्याचे रहस्य आणि भक्तांवर त्यांनी केलेल्या अनंत कृपाची झलक अत्यंत सुंदर पद्धतीने वर्णिली आहे. या पारायणाचे केवळ श्रवण जरी केले तरी मनातील भय दूर होते, घरात शांतता प्रस्थापित होते, संकटांचे निवारण होते आणि स्वामी समर्थांच्या कृपेचा वर्षाव भक्तांवर होतो. चला तर शांत बसा, मन एकाग्र करा आणि स्वामी समर्थांच्या दिव्य शक्तीत स्वतःला अर्पण करा. जय जय श्री स्वामी समर्थ. प्रस्तावना ग्रंथाचा महिमा पाहूयात. अध्याय 1 आपल्या सर्वप्रथम या ग्रंथाचे महत्त्व समजवतात. या ग्रंथाचे वाचन किंवा श्रवण केल्याने मनातील अंधार नाहीसा होतो, जीवनात मार्गदर्शन मिळते, भक्ताची श्रद्धा वाढते, संकटे हटतात, स्वामी समर्थांची कृपा सहज लाभते. लेखक सांगतात की हा ग्रंथ फक्त कथा नाही, हा स्वामी समर्थांच्या ऊर्जा, शक्ती आणि कृपेचा सजीव अनुभव आहे. हा ग्रंथ ज्या घरात वाचला जातो ते घर आध्यात्मिक शक्तीने पवित्र होते. स्वामी समर्थांचे अगाध महत्त्व. अध्याय 1 स्वामी समर्थ महाराजांच्या तेजोमय स्वरूपाचे वर्णन करतो. ते सामान्य मनुष्य नव्हते, ते परब्रह्मा दत्तात्रेयाचे अवतार होते. त्यांचं रूप तेजोमय, वाणी करुणामय, दृष्टी कृपामय, स्पर्श दिव्य आणि कृपा अनंत होती. अध्याय 1 आपल्याला सांगतो की स्वामी समर्थांची उपस्थिती अक्कलकोटमध्ये का आणि कशी प्रकट झाली. स्वामी जेथे बसत ते ठिकाण तिथल्या भक्तांसाठी तीर्थक्षेत्रच बनत असे. भक्तांच्या मनातील प्रश्नांना स्वामींचे उत्तर काय होते? पहिल्या अध्यायात लेखक सांगतात की स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी असंख्य भक्त येत असत. प्रत्येक भक्तांच्या मनात दुःख, चिंता, अडचणी असत. काहींना रोग, आर्थिक संकट, कौटुंबिक वाद, भीती, शत्रूचा त्रास, मानसिक अस्वस्थता अशी विविध संकटे असत. स्वामींच्या एका दर्शनानेच भक्ताच्या मनातील त्या जड भाराचा नाश होत असे.
अध्याय 1 मध्ये या भावनेचा अर्थ आहे, स्वामी समर्थांच्या सानिध्यात गेल्यावर भक्तांचे मन हलके होते, कारण ते त्यांच्या आत्म्याशी बोलतात, त्यांना शांत करतात आणि त्यांच्यावर अदृश्य कृपाशक्तीचा वर्षाव करतात. स्वामी समर्थांची लीला, भक्तांना मिळणारी दिशा. या अध्यायात असे सांगितले आहे की स्वामी समर्थ कोणालाही फक्त धर्मोपदेश देत नसत, ते जीवनोपयोगी मार्गदर्शन देत. ते शिकवत, स्वामी शिकवत, सत्याने चाला, कामात प्रामाणिकपणा राहा, दान धर्म करा, कुणाशी वैर ठेवू नका, अहंकार सोडा आणि मनात स्वामी समर्थ हे नाव ठेवा. अध्याय 1चा अर्थ सांगतो की स्वामी फक्त चमत्कार करत नाहीत, ते मनाचं परिवर्तन करतात. स्वामी समर्थ सर्वांच्या जीवनात प्रकाश देतात. पहिला अध्याय सांगतो की स्वामी समर्थांचे कार्य फक्त अक्कलकोटात मर्यादित नव्हते. अंधश्रद्धा दूर केल्या, भक्तांचा मानसिक आधार बनले, दुर्बलांना शक्ती दिली, पापीचा मार्ग दाखवला, ज्यांनी पाप केले त्यांना पवित्र होण्याचा मार्ग दाखवला आणि सर्वांना समान प्रेम दिले. स्वामी समर्थांना उच्च नीच असा भेद नव्हता. भिकारी असो वा राजा, स्वामींची कृपा सारखीच. अध्याय 1चा भावार्थ. भक्तीची एक ज्योत मनात पेटवली तर स्वामी समर्थ स्वतः तुमच्या आयुष्यात प्रकाश निर्माण करतात. ग्रंथ का लिहिला गेला? अध्याय 1ची सांगता. अध्याय 1 मध्ये हे स्पष्ट केले आहे की हा ग्रंथ फक्त कथा सांगण्यासाठी नाही, तर भक्तांनो, स्वामींच्या भक्तांनो, स्वामींचा अनुभव मिळवण्यासाठी हा ग्रंथ लिहिलेला आहे. ज्यांना स्वामी समर्थांचे थेट दर्शन नाही मिळाले त्यांना हा ग्रंथ त्यांच्या स्वरूपात स्वामींचे दर्शन घडवतो. अध्याय 1चा अंतिम अर्थ. हा ग्रंथ पवित्र आहे. हा ग्रंथ वाचणाऱ्या भक्तांवर स्वामींची कृपा होते. हा ग्रंथ संकट दूर करतो. हा ग्रंथ मन शांत करतो. हा ग्रंथ जीवन बदलतो. स्वामी भक्ताओ, आपण आज श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 1 अर्थासहित पारायण ऐकलेला आहे. हा अध्याय पूर्ण झाल्यानंतर स्वामी समर्थांच्या कृपेची एक शांत तेजस्वी लहर आपल्या मनात आणि घरात पसरत असल्याची अनुभूती नक्कीच तुम्ही घेतली असेल. स्वामी म्हणतात, माझं नाम धरा, श्रद्धा ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे. हा ग्रंथ नुसता ऐकण्याचा नाही, तर मनाने अनुभवण्याचा आहे.
जर आजचा अध्याय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या भक्त मित्रांसोबत शेअर करा आणि पुढील अध्याय मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुढील व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत अध्याय 2, स्वामींच्या आणखी दिव्य लीलाचं दर्शन. तोवर एकच मंत्र करा, श्री स्वामी समर्थ. आणि प्रत्येक जीवात, प्रत्येक श्वासात हा देव असतो, त्यामुळे सर्वांशी चांगलं वागा, निस्वार्थ मनाने काम करा. धन्यवाद.